नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे परत रात्री पाऊस झाला आणि मग आता रानात परत काम रानातलं आणखीन थांबलं. 2 दिवस ट्रॅक्टरची वाट बघत होतो, पण ट्रॅक्टरवाला काय आला नाही. ट्रॅक्टरवाला जर आला असता तर मका टाकून झाली असती. आणि मका टाकायचं खूप महत्त्वाचा विषय झाला आहे बरं का, कारण का गायींची वैरण जर एकदा संपली तर परत मग बाहेर आणायची म्हणलं तर भरपूर पैसे जातात आणि मग आपल्याला काहीच राहणार नाही. आणि वैरण पण भरपूर लागते, थोडी वैरण तर काय उपयोगच नाही. तर त्याचीच काळजी लागली आणि पावसाने असं केलं की अजिबातच रानाला वापसा येऊ देना. मी तर सारखं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते रानाला वापसा नाही, वापसा नाही. आणि काय काय म्हणजे आमच्या इथं तर बरं आम्ही, कारण का उंच पठार असं म्हणते ते आमच्या इथं इथल्या भागाला. आणि गावात खाली असं खाली गाव आहे आणि आमचं घर असं वर पठार भाग असं म्हणजे उंच, त्याला पठार म्हणते ते, असं उंच ठिकाणी राहिलाय तरी पण वापसा ना, तरी पण पावसाचा वैताग आलाय. तर तिकडल्या लोकांनी काय करायचं, तरी पण म्हणजे कसं असतं की काळजी तर आपल्याला राहणारच की बाबा नियोजन लावलं पाहिजे की वैरणीचं ही फळं यायच्या अगोदर दुसरा फळ तयार पाहिजे, म्हणजे अडचण पडत नाही. आणि बाहेरनं वैरण आणायची म्हणलं की खूप सारा त्रास पण असतो बरं का. तर असा काळजी करून तर काय उपयोग नाही, पण काळजी तर राहणारच. आणि आज पाऊस आहे तर आज मग निवांतच आहे. मग आज काय म्हणलं थोडं सांगावं आणि थोडी रेसिपी पण म्हणजे नाश्त्याला केलेलं ते पण थोडंसं शूट केलं आहे, तर म्हणलं ते पण दाखवावं. आज काय नाही विशेष. आणि तर चला असंच मोबाईल बघत बसली होती आणि मोबाईल बघता बघता म्हणजे मी स्वामींची भक्त आहे आणि स्वामी सेवा करते, स्वामींचं नाव घेते. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं मंदिर दाखवल्याशिवाय मी व्हिडिओची सुरुवात पण करत नाही, पण आता दाखवायचं नाही 5 दिवस म्हणून मी काय दाखवत नाही आणि पौर्णिमेपर्यंत. तर बघा स्वामींचं फक्त नामस्मरण जरी केलं, साध्यातला साधा म्हणजे एकदम साधा उपाय नामस्मरण जरी केलं ना तरी स्वामी माऊली आपल्या पाठीशी उभे असते. आणि कुठलंही मनात संकट, कुठलंही असं काळजी असू द्या किंवा आपल्या पाठीमागं कुठलंही संकट येऊ द्या, त्या संकटाला आपली आई नक्कीच उभा राहते. आणि मी असं व्हिडिओ बघायला लागली की माझ्या प्रश्नाचं उत्तर असतं, तर मी तुम्हाला ते उत्तर दाखवते.
तुझ्या आयुष्यात अजून खूप आनंद बाकी आहे. या इतकुशा संकटाला घाबरून चालेल कसं? तुझ्या अजून खूप आनंद बाकी आहे.
असं असतं. मला एवढं छान वाटतं आणि एवढं मस्त वाटतं की खरंच आपल्या पाठीशी आपली आई आहे आणि आपल्याला कशाची काळजी नाही आणि भीती तर कशाची. तर नामस्मरण करायचं, छोटी मोठी होईल तेवढी सेवा करायची. मी पारायण पण करते, ह्यावेळेस पण करायचं होतं पण ह्यावेळेस काय मला जमलं नाही, म्हणजे बाहेरची कामं असल्यामुळं. घरात म्हणजे आई मदतीला पाहिजे, आई येते माझ्याकडं. जर मला हे करायचं असेल ना पारायण तर आई येते, मग स्वयंपाक ही आई करते. मी गायींचं करून वाचन, भरपूर वाचन असतं आणि ती वाचन मी रात्रीच्या 3 वाजल्यापासून पहाटेच्या उठून करत असते आणि 2 पारायण झालेत माझ्या हातनं. तर मला खूप असा छान अनुभव आला आहे बरं का. तर आपल्याला संकटातून बाहेर काढणारी आपली श्री स्वामी समर्थ आईच आहे. आणि ज्या ताईंना माझ्या कोणाला संकट असेल त्यांनी स्वामी सेवा करा, स्वामी सेवा करा आणि नामस्मरण करा आणि जशी होईल तशी भक्ती करा. स्वामी समर्थ महाराज अजिबात म्हणत नाही माझी ही सेवा कर, ती सेवा कर किंवा मला ही किंवा मला ती, अजिबात नाही. आपल्याला तुला जमल तशी तुझ्या प्रपंचातनं जी घडल ती माझी सेवा कर. माझं नाव जरी तू घेतलं तरी ती नाव तुझं व्यर्थ जाणार नाही, एवढं आपलं स्वामी समर्थ महाराज आपल्याला सांगतात. मला तर खूप अनुभव आहेत बरं का आणि ते अनुभव पण नक्कीच मी एक एक दिवस असं तुमच्यासोबत शेअर करीन. तर बघू आपण पुढचा व्हिडिओ आणखीन. आज सकाळी सकाळी म्हणलं नाश्त्याला असं काहीतरी बनवावं आणि गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ मिक्स केलं. तिखट, ओवा, मीठ चवीपुरतं, कोथिंबीर काय नाही. तर म्हणलं आज सकाळी सकाळी नाश्ता करावा. छान लागतं दह्यासोबत तर एकदम मस्त. मला खूप आवडतं बरं का. मी कधी पण असा नाश्ता वेळ असला की थोडंसं बनवते. आणि दामट्या म्हणते ते आमच्या इकडे ह्याला. तर मस्त अशा फुगल्या त्या. माझ्या आईला पण खूप आवडते ते बरं काही दामट्या, ती पण सारखी करते. दिवाळीत तिचा हेच पदार्थ जास्त असतं, दामट्या करायच्या दररोज आणि खायच्या. दिवाळीचं पदार्थ पण सारखं सारखं खाऊ वाटत नाही, तर मग ही तिखट दामट्या छान लागते. त्या तीळ पण टाकले तर थोडंसं तिळानं एकदम असं चव लागते. जिरी पण टाकायची थोडी. तर अशा माझ्या दामट्या बनवून तयार आहेत त्या. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला.
दही, तिखट पुरी आणि चिवडा आज सकाळी सकाळचा हा नाश्ता. तर कसा वाटतोय माझा नाश्ता तुम्हाला सांगा नक्कीच. आणि रेसिपी ह्याची मी काही नाही टाकली, म्हणजे कसं बनवायचं ते. तर सकाळी एकदम घाई गडबडीत असतं, त्यामुळं म्हणलं बघू परत कधीतरी टाकूया. अशी चूल आहे, तर चूल ही कुंभाराकडं आणलेली आहे आणि तिला आता म्हणजे रवून घ्यायची, म्हणजे साईडनं विटाही लावायच्या आणि बघू सिमेंट भेटलं तर सिमेंटमध्येच करून घेईन मी. आणि ही आपली अशी भिंत. तर आता बाहेर दिवाळीचं पदार्थ करायचं म्हणलं तर, घरात गॅसवर करायचं म्हणलं तर काय होतं, वास ती येते आणि आपल्या नाकात वास बसते, मग आपल्या आजारी पडण्याची पण शक्यता असते जास्त. म्हणून म्हणलं आज दाखवते तुम्हाला चूल बाहेर रवल्यानंतर. म्हणजे आमच्या इकडं तर रवल्यानंतरच म्हणते ती, मग तुमच्या तिकडं काय म्हणते ती मला काय माहिती नाही. इकडं पेंड आली आज सकाळी सकाळीच, पेंडीची गाडी आली ती आणि 10 पोती पेंड घेतली. महिन्याची पेंड लागते एकदम 10 पोती. इकडं लगेच एक फुलला आणि इकडं कालवडीसाठी एक पोतं मागवलं आहे. गोवर पशु आहार 2 नंबरचा आहे, 6 महिन्याच्या पुढचं, 6 महिने पूर्ण झालेत आता आपल्या कालवडाला. आणि इकडं परत वात्सल्य म्हणून आणखीन एक गायला गर्भिणी म्हणून एकदम उत्तम पेंड आहे बरं का. म्हणजे ही पेंड चालू केल्यानंतर 2 पोती आपली गाय येसतोर चारता येते ती, त्याच्यापेक्षा जास्त काही नाही, कारण का 2च महिने असेल, महिन्याला एक पोतं 2000 रुपयाला पोतं आहे. पण एवढा रिझल्ट आहे ह्या पोत्याचा की एकदम गायची तब्येत पण सुधारती, चमक येते अंगावर. आणि वासराचं पण तसंच आहे, तर वासराला पण मी चालू केली आता. पाऊस पडला परत आणखीन पाऊस आणि इकडं अशा मग बाहेर परत चिखल, गाय बाहेर काढल्या त्या आणि 2 गाई तर तिकडं लांब नेऊन बांधल्या त्या. इकडं अशा लांब नेऊन बांधल्या त्या, चिखल झालाय आणि पाऊस तर काय थांबायचं नावच घेत नाही. आणि ही अशी भिंत राहिली तसंच. परत त्यांना मिस्त्रीला आता दुसरीकडे कुठं काम मिळालं, ते म्हणले तेवढं काम पूर्ण झाल्यानंतर मग येतो. तर दिवाळीच्या अगोदर तर ही भिंत पूर्ण व्हायला पाहिजे, पण आता बघू काय होतंय. आणि सगळा चिखल आणि पाऊस नको वाटायला लागलं या पावसाचं तर, पण काय करणार, हे आपल्या नाहीत दुसऱ्याच्या इथ्या गाई. तुम्हाला म्हणलंय ना रोड दारातच आहे, आहे का रस्ता, लगेच बघते तिकडं कॅमेरा धरला की. म्हणून मी जास्त करून घरातलंच व्हिडिओ काढते किंवा मग रानात गेल्यावर रानातलं तर व्हिडिओ काढते. डाळिंबीवर किंवा कुठल्याही बागेवर फवारा मारायचं यंत्र आहे.